Ahilyanagar शहरासह उपनगरात ऐन उन्हाळ्यामध्ये चार दिवस पाणीपुरवठा बंद राहणार आहे. महावितरण कंपनीकडून ट्री कटिंग तसेच देखभाल आणि दुरुस्तीचं काम करण्यासाठी पाणीपुरवठा बंद राहील असं सांगितलं जातंय. सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शटडाऊन घेण्यात आलेला आहे. दरम्यान जोपर्यंत देखभाल दुरुस्ती सुरू आहे तोपर्यंत नगरकरांना मनपानं टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याची विनंती ग्रामस्थांकडून केली जाते.
तुम्ही चार चार दिवसावर पाणी सोडायचं म्हणजे पाणीपट्टी तर वाढवली, मग आम्हाला ते टँकरची सोय करून द्या. असं काही काही कारण सांगतात का आज काय पाईप फुटला, लाईट नाही, असं तसं, हे कारण सांगू नका आम्हाला.
आता चार दिवस पाणी नाही तर कमीत कमी त्यांनी टँकर तरी दिले पाहिजे. आणि पाणीपट्टी पूर्ण दिले घेतली जाते नागरिकाकडून, तर मग ती तरी अर्धी केली पाहिजे किंवा नाहीच घेतली पाहिजे. आणि पाणी जर चार दिवस येत नाही तर मग त्यांनी त्याचा टँकरनी काहीतरी पुरवठा पाण्याचा केला पाहिजे.